नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदूर शिंगोटे बस स्थानकाची झाली दुरवस्था, असून अडचण नसून खोळंबा. शौचालय व मुतारी अभावी महिला वर्गाची होती कुचंबना. एसटी बसेस प्रशासनाचे दुर्लक्ष. नांदूर शिंगोटे मध्यवर्ती बस स्थानक असून या ठिकाणी दररोज 15 ते 16 गावांचा संपर्क असून या ठिकाणाहून दिवसातून कमीत कमी 200 बसेस ये जा करतात. येथील बस स्थानकाचे काम मंजूर असून 1 ते 1.5 महिन्यापूर्वी येथील काम सुरू होणार होते. त्यामुळे बस स्थानक दुसरीकडे जागेत शिफ्ट करण्यात आले व जुने बस स्थानक पाडले जाणार आहे असे सांगितले गेले. मात्र अद्यापपर्यंत कुठलेही काम सुरू झालेले नाही. ऐन पावसाळ्याच्या दिवसात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य चिखल पसरला आहे. याकडे लक्ष देण्यास कुणालाही वेळ नाही. त्यातच येथे बस लावण्यास जागा नसल्यामुळे एक बस उभी असल्यास दुसरी बस ही बस स्थानकाच्या बाहेरून निघून जाते. त्यामुळे त्या बसची वाट बघणारे प्रवासी त्याच ठिकाणी उभे असतात व बसेस निघून जात हा प्रकार त्वरित थांबून या बस स्थानकात येणे गरजेचे आहे. यामुळे प्रवासी वर्ग व विद्यार्थी वर्गाचे प्रचंड हाल होत असून या ठिकाणी महिला वर्ग यांना शौचालय व मुतारी यांची त्वरित व्यवस्था करण्यात यावी. त्यामुळे महिला वर्गाची कुचंबना होत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून एसटी प्रशासनाने त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा विद्यार्थी प्रवासी एकत्रित येऊन या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
प्रत्यक्ष नांदूर शिंगोटे येथील बस स्थानकावरती या ठिकाणी बस स्थानकाची दयनीय अवस्था झालेली आहे. असून अडचण नसून खोळंबा अशी म्हणण्याची पद्धत आता इथे लागू झालेली आहे. या परिसरातील सर्व सुविधांचा वानवा उडालेला आहे. मात्र गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी बस स्थानकाचे काम चालू होणार असल्याचं सांगून अद्यापपर्यंत कुठलंही काम चालू झालेलं नाही. बस स्थानक शिफ्टिंग केलं आहे, मात्र आज या ठिकाणी बस उभी राहण्यासाठी जागा नाही. एक बस आली तर बाकीच्या बस बाहेरून जाण्याचा प्रकार सुरू आहे. प्रवाशांना बस स्थानकात ताटकळत उभं राहावं लागतं आणि बसेस या बाहेरून जात आहे. तर यावर त्वरित कार्यवाही व्हावी, अन्यथा या ठिकाणी आंदोलन छेडले जाण्याची शक्यता आहे.